बघ भेटली भेटली भेटली. वा वा वा, कसली बघा. कसली हे घे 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 जरा रोहन वरती दाखव, रोहन रोहन वरती दाखव. ही बघ कसली बघ कुर्ली आहे ती.
अजून एक ही बघ एवढीच.
7 किलो. दाखव दाखव दाखव. एट बाबा बाबा बाबा, या बघ कसला बघ बाबा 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 बाबा, केवढी बघ कुर्ली. आता ती धरलंस तूच धरलंस ती तुकाच घे. हा बघ काय तर काय रे काय रे, दुसरी दुसरी पिशवी काढ, दुसरी पिशवी काढ पटकन.
थांबा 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 थांबा. कचरा कचरा.
नमस्कार मित्रांनो, मी प्रणय सोमले, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. मित्रांनो, आत्ताशी आपण बरेचसे कुर्ले पकडतोय, कारण चढणीचे कुर्ले आहेत, त्याच्यामुळे जोपर्यंत मोठा हूर जात नाही ना तोपर्यंत कुर्ले पकडत राहायचे. तर आत्ता पण आपण व्हाळात आलो आहोत कुर्ले पकडण्यासाठी आणि पोरं वगैरे आहेत ना, ही बघा पुढे गेले आहेत. तर चला पटापट जाऊया, कुर्ले वगैरे पकडूया, कारण आज मस्तपैकी पाऊस वगैरे पडत होता, त्याच्यामुळे कुर्ले भेटतील. बघूया आता किती भेटतायत ते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा. नवीन चॅनलवर कोणाला चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि बघा रोहित बिहित आहे, पिशवी पिशवी घेतला ना, मोठीशी मोठीशी पिशवी घेतला ना भाताची. बघा केवढी पिशवी घेतलेली आहे ती बघा. तर आता बघूया त्या मनान तरी कुर्ले तरी भेटून देत. आणि बघा पोरांनी आहेत ना, हे बघा वाळात शोधूक सुरुवात केलेली आणि ते भेटले वाटतं त्यांका कुर्ले. ते बघा खाली वाळातच सगळे. आई शपथ, बुवांची पण एंट्री झाली आज. बुवा चक्क कुर्ले पकडू कसे काय?
कसे काय म्हणजे गावातल्या कुर्ले पकडूक नको?
पकडू का पण ते तू येत नाही.
होय, तुमच्या सोबत.
किती रे भेटले की?
दोन भेटले.
मोठे हो?
भेटले तीन.
मोठे होत?
मोठे दोन हो.
चल चल मग, चल बुवा चला. आज काय म्हणजे बरा मोठीच गँग मोठीचा. यांना कुर्ली पकडला म्हणजे भारी काम होता.
तो भित्ता मारणार
धरला ना ती बघ कशी.
अरे सगळ्या गदळला.
आई आई करतानी.
बघ कसली व कुर्ली बघा केवढी आहे ती, खतरनाक. आणि मळ ह्यो हातान धरलेलो की बेकार माणूस खायत ना.
हा ह्याच्यातली पण काढ मोठी. टाकला भिस्कळ वरून त्याच्या.
रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले.
7.5 किलो.
आता बघ गाव कपडा बघ.
बघ भेटली भेटली भेटली. वा वा वा, कसली बघा. कसली हे घे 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 जरा रोहन वरती दाखव, रोहन रोहन वरती दाखव. ही बघ कसली बघ कुर्ली आहे ती.
ही बघ अजून एक ही बघ एवढीच.
ही बघ ही बघ ही बघ अजून एक मोठी आहे. टाक पटकन, टाक पटकन.
ही बघ दिसली.
हा रे हा रे, हिबो हिबो केवढी बघा.
काठी काठी घेऊन ये, काठी घेऊन ये. ए, काठी घेऊन ये.
नाही रोहन रोहन इली इली इली, धर धर धर, थांब थांब, आधी काढ, बाहेर काढ का बाहेर येऊन दे. ए पाठी लक्ष ठेवा. नाही नाही, गेली गेली, तकडे दगडाखाली गेली, दगडाखाली गेली.
गेली आपले. ऐकलं पाठी इली काय बाप्पा त्या पायाला की
थांब, बॅटरी दी, बॅटरी दी, बॅटरी दी, बॅटरी दी.
परत ते जाम. पाठी बघ, पाठी बघ.
काय गेली?
हा ही बघ, लपता लपता गडी. बुवा दाखवणारे धरणारे नाही होत.
दाखवणार, बॅटरी दाखवणार.
कसलं बघ हातून.
काय करता तो नुसतो भारी काय हो.
रोवण्यान मगाशी केवढी धरला ना, ती बघ एक अजून एक धरला ना.
हा काय?
रोहन माझ्या इथं येऊन धरू का पाठ.
एवढंच पिशवी आणलेली होत.
हात रे मोठे पिशवी.
नाही तिका हा मोठी आहे. ए रोहन इकडे दाखव.
बॅटरी.
सगळ्या बैलांच्या ह्याच्यात टाकू नको.
बघ रोहन मोठे मोठे धरता.
मेरा चिरगुळून टाकती जा, खाऊन टाकती.
यो बघ, यो बघ, यो बघ. फुटली बॅटरी, फुटली. धावता आणि
फक्त लोंडा.
येता की की उद्या ये.
काय मळ ह्यो.
तो तो शूट करत होतो.
रोवण्याक परत भेटलीशी वाटतं कुर्ली. हे ह्यो बघ कसली काढला. चल
चांगली आवाज.
रोवण्याचे डोळे भारीच आहेत. हटूळ खाता गडी.
हा त्याच्यात नको ना मोठ्या.
पिशवी दी, पिशवी दी इकडे.
डेंगी घडवला नाही अर्ध्यानी बेट्या, हे बघ.
दोघांची पण दोन घडवलं नाही.
अरे हाय तेवढं वेळ काढलंस एका कुर्लेक तर बाकीचे जाती पळवून. ती पण मोठी नसात, बारकीच असतात. हे
गाव कपट, गाव कपट.
पानासकटच उचल. थांब. कुर्लो कुर्लो.
मेल्या कापताच नुसते टाकून. वर इली होती. मी आपल्या घरी
हे पिशवी आण, पिशवी आण.
दिलं.
किधर?
पिशवी कमिंग.
चल चल चल.
मेल्या मरती हळू टाक खाली घेऊन.
हा. कसली बघा ती काळी काळी निसती. आ.
नाकाक लावायची.
एकच डेंगो माझ्यावर नको, ह्याच्याकडेच दे.
ती गेलेली आहे केस. ती केस गेलेली आहे वाटतं बरोबर.
नाही, एकच डेंगो.
गेलेलं पण दोनच आहेत. गेलेली केस.
अरे हिबो केवढी बा ती, हिबो दाखव वरकर जरा. कसली बघ ती.
कोण आलं ना बट्या?
अरे फोन लागणार हा.
काय लागलं त्या रोहित? तू बापली अजून खालच नाही ना, दिसतेच नाही.
पातेऱ्यातच कुर्ले भेटतील हा आता. हे बघ, हे सगळं सडोरे होत वाटता, सडोरे भेटतील इकडे. ते वसाड होत कुर्ल्यो. हे बघा पजून आहे ना, हे बघा कडे गेलेले आहेत. आणि आम्ही हय थांबला. अजून ही एक वाळी काढूची हा, त्याच्या मागे अजून दोन वाळी होते. त्या वाळीत ना काय नाही भेटला. तर ह्या वाळीत तर बघूया काय भेटता काय.
अरे धरली आहे मेला पिशवी.
बघ बऱ्याच वेळान वाळीत पहिलीच कुर्ली भेटता.
काय करणार?
भटोबा चल रे. टेंगे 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 टेंगे. चल पुढे चल. टेंगे टेंगे.
दगड काय रे, दगड उचलते.
ये रोहित.
भटोबा झालो हा, घाम फुटलो हा, कारण जबरदस्त ट्रॅकिंग झालेली आता. म्हणजे या आईला असे मस्त असे मोठे मोठे दगडी चढवून वर जाता. काय रे, काय रे कुर्ली हा?
काय ग?
हो अर्धे त्या साईडने चढतात गड, अर्धे अर्धे ह्या साईडने. थांब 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 रे थांब. किती वाजले?
मग उघडत नाही.
12 वाजले.
इकडे दाखव. ए दमुक झाला.
आता नाही.
हे दोघं पहिल्यांदाच कुर्ल्यांका इलेले आहेत हा.
हसू नको. बाहेर काढ.
तो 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 शोधताच आहे भटोबा सोय नाही हा. यो धबधबा आहे, धबधबा एकदम मस्त पुढे.
ये ना हात धर आता बघूया. धर बघूया.
अरे मस्त फुल ऍडव्हेंचर करून वरती आलोय बघा. खतरनाक डगरीतून आलोय. अजून भटोबा खालीच हा.
वाटतो नाही तुझ्या खंय जाय हो?
अर्धे चढले, काही ना काही ना गेले होत.
खंय जाय वर ये.
बॅटरी दी, बॅटरी दी, बॅटरी दी. माका घेत तो खाली हात पकड का हाय.
अरे
डेंजर हा, एक नंबर.
ऍडव्हेंचर.
कशो कुर्ले पेंदो कसो खाव गो हो? डेंगो.
सो गाईज
ह्यो मरता भिजता कसो हवं. चल पाड्यार बसव ना.
थांब थांब थंय बॅट दाखव.
हे बघा मस्त पैकी हडगो भेटलो लाल. चल.
सोडतो. तुका तेवढा धडको धरूच धरणार.
हे बघा पोरा बघा किती आहेत ती कुर्ल्यांची.
भरपूर होत रे.
सोड.
सोडून दे ती. थंय थंय नको, थंय नको. अरे भाई
वास खूप खावे.
धर परत.
अशा चल.
लय बारीक होत रे पोरा.
ती बघ, ती बघ रोवण धर आहे ती. मासे हातान धरूचे.
तू थांब, येऊ नको आधी. बसा.
चढणीचे मासे बघ कसलो बघ मळयो तो.
ये तू करत.
मी दोन धरले ते टाकले तसले. काय माशाची ना.
केवढा मोठा बेंग झाला.
ए तेका काय वाट भेटत नाही की का?
अरे अडकले नाही त्या शिर्ड्या.
पतू.
होय हो काय हो, हे बघ ती बघ एक.
ती बघ, ती बघ, ती बघ.
या वाळयेत जबरदस्तच कुर्ले भेटले का हे बघ.
धर.
चल उघड. माझी भरली मेल्या.
दोन, ही बघ एक, तीन.
काय तर भारीच काम.
होय, जोरदार काम हा.
ह्या वाळयेत जबरदस्त काम झालं. एवढं कडो चढून इला म्हटल्यावर काहीतरी फायदो होऊकच होतो.
हो.
देव ना बाकी.
आईच्या आईच्या जाग्यावर तीन भेटले आहेत. चल.
म्हणजे हो माझ हो.
सडोर या सगळा.
अरे हे पुढे राहणारे जमावीतच जातात ती बघ.
म्हणजे हा त्याच्यात टाक अनिलाकडे दे. अनिलाकडे दे.
होय होय होय.
होय.
देवसेना तो हिरो.
देव मेली वाटतो सगळं जामच झालो.
अरे चल मेलो जाम झाली कमी.
या बऱ्याच वेळान मोठी कुर्ली भेटली, बाकी आता बारकेच भेटत होते. हो होय. सडोर या की वाळोर या
हो कुर्लो.
कुर्लेच भेटतात मोठ हे.
अरे पाय इब ती बघ, ती बघ, ती बघ. इब इब इब. इकडे हाताजवळ गेली त्याच्या.
ये धर धर. बजेट झालो ना. अरे बस नाच खुळा झाला.
बजेट खदाला.
पाणी कदा
त्याच्याकडे आहे ना, आबाकडे आहेत ना पुन्हा.
आणखी एक पिशी आहे ना.
गुरुकडली पिशी खाया.
गुरुकडली पिशी येताशाच वतलेली आहे ती.
त्याच्यातच वतलेले ती बघ.
देव.
अशी कुर्ली गेली नसती.
अंको.
काय कदाळला गेलं.
पिशवीवालो
इबो मेल्या हया.
हिबो एक हो, हिबो हिबो.
दत्त्या आई आहे.
ए पिशवी पिशवी
दत्त्या
माहिती का, माहिती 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 बघ, येता बाहेर यो मारणार आहे.
अरे
थांब, हळू ये हळू ये हळू ये.
हळू म्हणजे तुम्ही धावत येऊ सांगता. अरे तुका नाही सांगितलं आई धावर बैल तो बैल.
धावत येऊ कोणी सांगितलं?
बैल काय या
ही बघ हया. अरे नाड्या पिशवीवाल्या म्हणतात धावत ये, धावत ये.
आत घाल.
आम्ही पिशवी म्हटलं, बाकी काय आम्ही म्हटलं नाही.
आत घाल, ही बघ हया. धावत या साईडचा.
तकडनं आत घाल.
रोने घ्यायची माहिती बाई. तो बघ तो बघ, तो पतू बघ अंग काढता, पतू अंग काढता ब.
माझी ना काय तू बोलतोस मी.
अरे थांब, ये कशा कुगत सोडून दिली
अरे खाली पडा तुम्ही.
अरे घे ती घे, कशात टाकतो ते का मस्ती इली.
का?
अरे
मिळता तर का नको असा झाला आता.
आबाकडे
कंटाळलं की का? ही बघ
तू आता सुटली ना.
यांची झोपान मला
आबाकडे चिंटुले चिंटुले दे माडे मोठा मोठा माल.
घालवला ना कुर्ली, घालवला नाही नी.
मेलो बैल मोठी हा.
मग मोठी साईज आहे ती बघ. ही बघ, ए ए पिशवी पिशवी
वाये तुला पण काहीतरी झाला बाबा. नाक तुला काम करून झाला कशी भरला ना.
आज कुळा आणि गणपती कुळा.
मस्तच कुर्ले भेटले त्या वाळी येतात खतरनाक. रवण्यांना या आज कामच केला ना. या बघ, ती बघ एक तकडे एक भेटली ती बघ. है
एका पण मी भित्ता. अरे घरे आबा
कुर्लीच होती. चला घाय करा घाय करा, कुर्ले बघ किती आहेत त्यो. पिशवीवाला पटकन ये.
पिशवीवाला पटकन ये काय येतंय ना. ते ठीक आहे.
ती बघ
उभं एक
ही बघ एक धर धर. हो ह्याच्या हातात दोनच दोन काय आहेत?
अयो ही बघ एक रांडेच्या
दोन होत, ही एक आणि ही एक हा. जरा ये.
जरा तोच काम.
धरा धरा पटापट धरा आता.
ही बघ एक आणि याची पाठी
जरा आता
हे इथे टाक, इथे पिशवी टाक.
सखोल गणस बघ मेला आहे तू.
तो बिरार आहे.
सो सातो. चला आता घाय करा, आता घाय करा. तो तो बघ फकीर एक धरता. अरे बघ,
गुरु कोच कधी खेळत नाही समजलं ना. काय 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 काय
चल चल, ती बघ ती बघ, भेटली भेटली रे.
नाही रे. दाखवायला असतो.
ती बघ इथे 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 पकड पकड पकड. हे बघ हे बघ काय करता तो. ती बघ ती बघ कसली काढला आणि ती.
आणि ते आणि ते आणि
हे धर धर धर, घे घे घे.
अरे पकड, अरे पकड, पकड.
अरे वाव, कसली पिशवीच भरली. अरे
मोठी मोठी.
किलोची किती?
7 किलोची.
7 किलो. आईला केवढी कुर्ली अरे, 7 किलो.
7 किलो. या अरे तिच्या
दाखव दाखव दाखव. एट बाबा बाबा बाबा, या बघ कसला बाबा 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 बाबा,
बाबा बाबा.
वाट लावता म्हणजे.
केवढी बघ कुर्ली. आता ती धरलंस तूच धरलंस ती तुकाच घे हा, आमका नको. होय ना रे?
पिशवीत राहायची नाही ते.
यो मेलो आहे पाठसून फिरून फिरून
पाठी जर यांचा काय पडला तर मी जमावणार.
गाम फुटलो आधी का कापर्यंत येईल. आणि आता घरी चालला पण रस्तो भेटत नाही आता. चल एकदा सारखे रात्रीचे भटकत रव भटकत रव या.
सकाळी 4 वाजता घरी जाऊया.
एकदा मेला वाजले किती आमका घरी जाव.
किती वाजता?
तकडे खायचे तकडे खायचे शेनमळी शेनमळी तकडच्या अटका गेलेले वाळी येन आणि रस्तोच भेटाय ना भेंडी. अंदाजार अंदाजार इला अकडे अकडे जैना सुरुवात केला होता ना थयच इलाव परत. मागे हय कसले दोन मोठे भेटले होते सनसनावूनच. हे मोठी बॅटरी असली तर मार.
भर जरा या धर बॅटरी मार.
अनिल वस्तू
<laughs> ती वत
वत वत इकडे वत होता.
ते बघा पजोनी येतात तैना वरणा येते पजोनी. हय पाऊस आलाय, पजोनी भिजणार आता ते. आम्ही शाळेत येऊन थांबला, अंगणवाडी आपली.
गौऱ्याची गाडी सोडला नाही रे.
हा
आणि हे बघा सगळे बसले आहे.
बरे, गौऱ्याची गाडी
ती कोणाची गाडी रे ती
हे दाखव, हे दाखव दाखव किती भेटले बघ.
सोडला नाही.
हे बघ या पिशवीत आहेत.
काय केलं मी?
खोल बघू, हे त्या पिशवीत आहेत.
आणि ही कोणाची काळी?
हे बघ, हे बघ,
मायाची जाते.
याची झाले ढेंगावर करून द्यावं लागेल.
हे बघ,
ही येत लावतो शाळेन खाली.
यांच्यात धरला आणि जात एकमेकाक. हे बघ,
तिकडचं करतो. काय बाबा तिच्या कवार तरी घाल. याचा टांगाड इकून तरी टाक म्हणायचं. आता काय नाही उपयोगाचं आता.
कैची
हे बघ काय तर काय रे, काय रे. दुसरी पिशवी, दुसरी पिशवी काढ, दुसरी पिशवी काढ पटकन.
थांबा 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 थांबा.
चल.
कचरा कचरा.
बाहेर येणार, बाहेर येणार. हे घेवा पटकन, आपापला घेवा. बाहेर येणार, बाहेर येणार.
आणखीन आहे तो डब्यात पाणी आणता दुसरा तांबे इथं सर्व.
अरे
तो बघ वरच आले.
लयच रिस्की.
ना त्याच्यात आता चलाक झाली नाही तर पहिले 2 दिवस पकडला तेव्हा काय नाही. आता बघ कसली आहेत ती. हो हो,
त्याच्यात टाक बालडी.
ती वर येणार आहे. ती बघ, ती बघ.
तुझं कॅमेरा बंद कर.
ती बघ बाहेर पडली ती बघ.
तुझं कॅमेरा बंद कर.
हे बघ, हो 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 हो, बघ कसली आता ते बघ. तेल मोडलो डेंगो तिचा.
ती ढकल होती.
बट्टू बित्ता बघ किती.
आता नाही काय करू तो एकच दी म्हणता.
पिशवी मगात सांगत का पिशवी आणि तैशीच आमच्या पहिले ढापल्यान पिशवी आहे तर पाठीमागे दडवता.
इकडे बॅटरी दाखव. या बघ का.
तर
अरे खैचू. अरे हिचा काय आला? ही खरा ती बुडी ही झालेली ना ती तिचा.
हो हो रे.
सावध.
मग
आई घर बघ जरा.
हॅलो यान जा पांढरा यान जा खायला डंपर मोठे ठेवूया बाजू.
अरे ही कशी नेली?
ही खालच्या याची बाहेर होती.
ही सडरची आहे.
ती वर येणार आहे पण
टाक.
ती
काटा पण
वर येणार
सड्यारली ना या सडोरी बघ.
पालती बघ कसा करता. बालदी हलवी बघ.
अकेला आदमी आहे सडोरा एकच.
असती अजून पण
वेगळोच रंग असतो
नाही
त्याची आयती आहे तिचा.
सडोरी.
सडोरे कुर्ले काय भेटले.
सडोरी वेगळीच असते.
ती ढकल होती. गुरु सांगत ऐकत नाही बघ.
आता बघ, आता भेटलो तुका.
आता ऐकली असती.
भेटलो ना हय मारला ना फक्त.
देवसेना देवसेना केला नसता.
राग राग देऊ नका तुका, राग देऊ नको.
भूत गेलं तर मोठी
उचल ती बघ लाईनच लागली.
ही आम्ही मी धरलेली खाली.
किती काढ.
ह्याच्या काढ मोठे कर, मोठे ह्याच्या मोठे कर.
ढांटक ढांटक.
एका डेंग्यावाली हा.
एका डेंग्यावाली जाते.
नाही तो कुठलो होतात मग अशी. अरे मग
नाही नाही,
हा माहिता काय करता आप्पा.
नाही ना.
किती
बघ
ही एक मोठी आहे बघ.
ही
बडा माल आहे, बडा माल.
मेरा माशाचा काय बघ केला
माशाचं किरमटच करून टाकला ना.
तो ये बंटी मासो टाकणार आहे.
पकड.
ह्याच्या बघ, ह्याच्या कुर्ले काहीच ठेवला नाही का बघ. बारक्या कुर्ल्याचा काय बघ केला का.
साप तिचा भुरगा फुल करून टाकला ना.
दाखव ये दाखव.
त्याच्याला 150 रुपये, 150 कोण द्या का 150.
ही किती रुपये माहिती आहे ही?
थांब अशी अशी.
503.
50-100 रुपयाची.
500 का पाच किती म्हणजे चार कुर्ली.
1000 रुपये एक. ते कधी? अरे ते काठी टाक.
वाजलेत किती?
तुझं डॉक्टर ऑपरेशन करून पण घेऊ
1 वाजून गेलो, 1:30 2.
काठी लावीन.
माझ्या डोक्यात
सांगोड 5 वर्ष.
हे भावभावच मरतच नुसते.
घुसवशी.
तू मार हात मार.
10 कदम 10 कदम 10 कदम
हे बाबा लंगड्या पिशवी किती
पिशवी लाव.
10 कदम.
आकडे बघ.
हे
हा बॉडी काढ.
ती ती घे पिशवी.
वाटो वाटो असलो तर पिशवी लाव.
दाखवा मेलन बॅटरी. तू बॅटरी दाखवते का?
150 रुपया, 150 150.
आली बघ. आली बघ व्हिडिओ मध्ये मरता बिरता. व्हिडिओ दिलं तर
काय नाही का भीती पण वाटत नाही का, बिंदास हात घालताय काढला.
नाही होय तेवढी चावली पुढं
पिशवीत टाक.
ते तरी कुर्ले वाटतात. घरी जाऊया, कारण थोडं झोपूया, कारण वाजलेत 1:30 वाजलेत आणि सकाळी लवकर उठायचं आहे. तर आज पण आहेत ना भरपूर कुर्ले भेटले आणि म्हटलं भेटणार नाही, कारण पाऊस पडून गेला होता आणि थोडं पाणी पण वाढलं होतं, त्यामुळे म्हटलं भेटतील असं काय वाटलं नव्हतं, पण खूप सारे कुर्ले भेटले. तर मित्रांनो, आता व्हिडिओ एंड करूया. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला आपल्या लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा. नवीन चॅनलवर कोणाला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.
Fearless.